नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जाहिरात आली होती बघा क्लर्क या पदासाठी. आता इंटरव्ह्यू शेड्यूल डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तर इंटरव्ह्यू कधी होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, List of 149 कॅन्डिडेटचं इंटरव्ह्यू होणार बघा. एलिजिबल झालेले 149 कॅन्डिडेट. तर बघू शकता, विवा म्हणजेच इंटरव्ह्यू या क्लर्क पदासाठी जाहिरात आली होती बघा 2025मध्ये. बघू शकता, जाहिरात कधी आली होती? 14/1/2025मध्ये जाहिरात आली होती बघा. तर तब्बल 149 जागा होत्या. तर बघा, इंटरव्ह्यू कुठं होणार तुमचं? Registrar General High Court side Bombay, fourth floor, annex building, fourth, Mumbai या ठिकाणी तुमचं इंटरव्ह्यू होणार आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला काय काय सोबत पाहिजे बघू शकता. आयडेंटिटी प्रूफ काय पाहिजे तुम्हाला? Aadhaar card, election card, PAN card, driving licence, passport size photo, marriage certificate. Next बघू शकता, candidate are also the directed the bring hall ticket, म्हणजे तुमचं hall ticket, admit card, typing test, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे बघा. खाली बघू शकता, serial number, seat number, registration ID, candidate full name, date of reporting time, म्हणजे तुमचं इंटरव्ह्यू कधी होणार आहे, रिपोर्टिंग टाईम पण दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, बघू शकता, रिपोर्टिंग टाईम 16/12/2025. म्हणजे बघा मित्रांनो, आता तुमच्याकडे 2 ते 3 दिवसच शिल्लक आहे. 16पासून इंटरव्ह्यू स्टार्ट होत आहे. तुम्ही चेक करू शकता तुमचा स्कोर, सॉरी, म्हणजे तुमचं नाव चेक करू शकता यादीत आहे की नाही आणि इंटरव्ह्यू कधी होणार आहे ते पण चेक करून घ्या, कारण की 16 तारखेपासून इंटरव्ह्यू स्टार्ट होत आहे. आणि टायमिंग बघू शकता, इंटरव्ह्यूचं टायमिंग काय असणार आहे? सकाळी 10 वाजता असणार बघा. 16/12/2025ला इंटरव्ह्यू स्टार्ट होत आहे. सकाळी 10 वाजता इंटरव्ह्यू आहे बघा. बघा, काही कॅन्डिडेटचं दुपारी 2 वाजता इंटरव्ह्यू दिलेलं आहे. आपल्या नावापुढे डेट आणि टाईम बघा, कोणत्या टाईमला आपला इंटरव्ह्यू, त्यानुसार तुम्ही वेळेवरती जा इंटरव्ह्यूला. बघा, 16, 17, 18, 19, बघू शकता, 16, 17, 18 आणि 19ला तुमचं इंटरव्ह्यू होणार आहे, बघू शकता. आणि तुमच्या नावापुढं तुम्ही डेट आणि टाईम कन्फर्म करा अगोदर, कोणत्या डेटला आपलं इंटरव्ह्यू होणार आहे आणि टायमिंगला होणार आहे, कोणत्या टायमिंगला होणार ते तुम्ही कंप्लीट चेक करून घ्या. तर तुमच्याकडं 4-5 दिवस, 4 दिवस शिल्लक आहे. तर बघू शकता, ही लिस्ट कधी जाहीर झालेली आहे? 12 डिसेंबर 2025ला लिस्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. तर 16, 17, 18, 19 या तारखेला तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. तर एकूण किती कॅन्डिडेट बघू शकता, 149 कॅन्डिडेट आहे, म्हणजे जागा 149 होत्या. तर 149 कॅन्डिडेटचा आता हे इंटरव्ह्यू होणार आहे, बघू शकता तुम्ही. तुमचं यादीत नाव आहे का चेक करू शकता तुम्ही. तुमच्या नावासमोर, परत परत सांगतोय, तुमच्या नावासमोर जी डेट दिलेली आहे आणि जो टायमिंग दिलेला आहे इंटरव्ह्यू, त्याच टाईमला जायचं तुम्हाला. त्या टायमिंगनुसार जा तुम्ही. आणि जे जे डॉक्युमेंट सांगितलेले ते सर्व डॉक्युमेंट घेऊन जा. आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.